चालत येऊन गाव पातळीवर ज्या विविध योजना आहेत त्या योजनेची ग्रामस्थांना, समाजाला जनजागृती व्हावी. ग्रामविकासाचा उद्देश जो आहे तर शेवटच्या घटकापर्यंत, झोपडीपर्यंत जावं आणि हे आम्ही प्रत्यक्ष गाव पातळीवर काम करतो, तर त्याचं चांगलं उद्बोधन व्हावं या हेतून. त्याचबरोबर या धकाधकीच्या जीवनामध्ये, ताणतणावामध्ये, नोकरीमध्ये खूप टेन्शनली सरकारचे, गव्हर्नमेंटचे कामं असतात, त्याच्यातून ग्रामसेवकांना आध्यात्मिक सेवा करण्याची संधी मिळावी, त्याद्वारे विठू माऊलीच्या चरणी लीन होऊन ऊर्जा प्राप्त व्हावी, हा उदात्त हेतू ठेवून निस्वार्थीपणे ग्रामसेवक पायी दिंडीने चालत नगर ते पंढरपूर या ठिकाणी येतात.
यावर्षी सतरा जुलैला आषाढी एकादशी आहे. या आषाढी एकादशीसाठी राज्यभरातून संतांचे पालखी सोहळे हे लाखो वारकऱ्यांसह पंढरपूर क्षेत्री पोहोचत आहेत आणि एक वेगळी दिंडी, अनोखी अशी दिंडी नगर जिल्ह्यातून ग्रामसेवकाची दिंडी पंढरपूरमध्ये पोहोचलेली आहे. या दिंडीची नेमकी संकल्पना काय आहे याची आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. आपली जी ग्रामसेवकाची दिंडी आहे, काय संकल्पना आहे आपण?
महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन जिल्हा शाखा अहमदनगर संचलित ग्रामसेवक प्रबोधन दिंडी वर्ष सातवे हे पायी चालत येऊन गाव पातळीवर ज्या विविध योजना आहेत त्या योजनेची ग्रामस्थांना, समाजाला जनजागृती व्हावी. ग्रामविकासाचा उद्देश जो आहे तर शेवटच्या घटकापर्यंत, झोपडीपर्यंत जावं आणि हे आम्ही प्रत्यक्ष गाव पातळीवर काम करतो, तर त्याचं चांगलं उद्बोधन व्हावं या हेतून. त्याचबरोबर या धकाधकीच्या जीवनामध्ये, ताणतणावामध्ये, नोकरीमध्ये खूप टेन्शनली सरकारचे, गव्हर्नमेंटचे कामं असतात, त्याच्यातून ग्रामसेवकांना आध्यात्मिक सेवा करण्याची संधी मिळावी, त्याद्वारे विठू माऊलीच्या चरणी लीन होऊन ऊर्जा प्राप्त व्हावी, हा उदात्त हेतू ठेवून निस्वार्थीपणे ग्रामसेवक पायी दिंडीने चालत नगर ते पंढरपूर या ठिकाणी येतात आणि मुक्कामाच्या ठिकाणी ग्रामसेवक सर्व समाजाला, वारकऱ्यांना, सेवेकऱ्यांना प्रबोधन करतात, स्वच्छतेचं महत्त्व पटवून सांगतात, झाडं लावा झाडं जगवा, बेटी बचाव हे अभियान आम्ही सर्वांना सांगतो. मनरेगा अंतर्गत ज्या काही वैयक्तिक लाभाच्या शासनाच्या योजना आहेत त्या योजना समजून सांगतो. आणि त्याचबरोबर आता मुख्यमंत्री महोदयांनी जी लाडकी बहीण योजना या ठिकाणी संकल्पना योजना चालू केलेली आहे, त्याची कार्यवाही गाव पातळीवर ग्रामसेवक मोठ्या जबाबदारीनं करतोय. ती समाजात त्याचे निकष, ध्येय धोरणं काय आहेत तर ते आम्ही ग्रामस्थांना समजून सांगून मजल दरमजल करत हा ग्रामसेवक संवर्ग डोक्यावर टोपी, पांढरा शुभ्र पोशाख घालून हातामध्ये टाळ मृदंगाचा जयघोष करत आणि वेगवेगळ्या प्रकारचे प्रबोधन करत, मार्गक्रमण करत आज विठू माऊल्याच्या चरणी लीन झालेला आहे. आणि या दिंडीची आज या ठिकाणी सांगता करून आम्ही परतीच्या वाटेवर निघालेलो आहोत.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी.
तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
तुम्ही किती वर्षापासून या दिंडीत सहभागी होता?
सलग सात वर्षे आहे ग्रामसेवकांचं प्रबोधन दिंडीचं. राज्यातून आणि जिल्ह्यातून शेकडो ग्रामसेवक उत्स्फूर्तपणे सहभागी होतात, स्वखर्चाने या ठिकाणी दिंडीचं नियोजन करतात आणि समाजाला, शासनाला वेगवेगळे उपक्रम दिशादर्शक ठरावेत म्हणून आम्ही हे स्वयंप्रेरणेनं काम करत आहोत.
मुक्काम तीन जे झाले ते कुठं कुठं झाले?
पहिला मुक्काम करमाळ्याला झाला, दुसरा मुक्काम पंढरपूरमध्ये झाला आणि आज तिसरा मुक्काम सुद्धा पंढरपूरमध्ये आहे. तर या आम्ही करमाळा, त्या ठिकाणी मिरजगाव या परिसरामध्ये ग्रामपंचायतीच्या मार्फत आणि आमच्या या एकत्रित संकल्पनेतून झाडं लावण्याचं, लहान मुलांना झाडं वाटप करण्याचं आणि लाडकी बहीण योजनेचे पॉम्पलेट्स तयार करून वाटप करण्याचं काम केलेलं आहे.
आपण कोणत्या ग्रामपंचायतीचे?
मी गणोरा ग्रामपंचायतीला ग्रामविकास अधिकारी होतो. आज मी आता या घडीला सेवानिवृत्त झालेलो ग्रामविस्तार अधिकारी आहे.
आपण कोणत्या?
संगमनेर तालुक्यामध्ये दांदरफळ या गावी काम करत होतो. आता मी सेवानिवृत्त होऊन सुद्धा प्रबोधनाचं काम हाती घेतलेलं आहे.
किती वर्ष?
आता हे सातवं वर्ष आमच्या दिंडीला चालू चालू हो, पूर्ण सातही वर्ष आम्ही.
सात वर्ष कसं काय आनंद वाटतो? तुम्ही समजा सरकारच्या योजना आहेत त्या तर लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करता आणि विठ्ठल भक्तीचा सुद्धा काय?
विठ्ठल भक्तीतूनच बी लोकांना, ग्रामस्थांना, गावकऱ्यांना प्रबोधन करून झाडं लावा, शासनाच्या विविध योजना ग्रामस्थांपर्यंत पोहोचवण्याचं काम आमची ग्रामसेवक दिंडी अहोरात्र तीन दिवस जे मुक्कामाचे ठरले ठरलेले असतात त्या ठिकाणी प्रबोधन करण्याचं काम आमचे ग्रामसेवक दिंडी करत आहे.
तुम्ही कोणत्या ग्रामसेवक?
नेवासा पंचायत समिती, सुलतानपूरचे ग्रामसेवक. हो.
कसं वाटतंय दिंडी सहभागी?
हे आध्यात्मिक ऊर्जा भेटते आम्हाला तीनशे पासष्ट दिवस. आमच्या ढाकणे साहेबाच्या नेतृत्वाखाली आमचे सातवं वर्ष सलग चालू आहे.
तुम्ही सात वर्ष?
हो, सात वर्षापासून.
आपण कोणत्या ग्रामपंचायत?
नेवासा पंचायत समिती, गेवराई ग्रामपंचायत. मी पण सात वर्षापासून ढाकणे साहेबांबरोबर या दिंडीमध्ये सहभागी होत असतो आणि सहभागी झाल्यामुळे आम्हाला पुढं तीनशे पासष्ट दिवस काम करण्याची इच्छा, तसेच तळागाळात जे लोक आहेत त्यांना सर्व योजना त्यांच्यापर्यंत सगळे आध्यात्मिक माहिती देण्याची आम्हाला यामध्ये भाग मिळत हे मिळतात.
या ग्रामसेवकांच्या दिंडीमध्ये पुरुषांसोबत महिलांचा देखील सहभाग आहे. आपण त्यांच्यासोबत या. आपण कोणत्या ग्रामपंचायत?
मी ग्रा ग्रामपंचायत नाही, मी शिक्षिका आहे, प्राथमिक शिक्षिका आहे. ढाकणे साहेब यांची मिसेस आहे मी आणि दरवर्षी द यांच्याबरोबर सात वर्षापासून मी सलग त्यांच्याबरोबर दिंडीमध्ये पायी येत असते.
कसं वाटतंय दिंडी सोहळ्यामध्ये?
हो, खूप छान वाटतं. व्यवस्थित नियोजन असतं, सगळ्या योजना ते राबवत या ठिकाणी वारीची सांगता करतात.
आपण कोणत्या ग्रामपंचायत?
मी पाथर्डी तालुका शिरापूर ग्रामपंचायतीमध्ये ग्राम ग्रामसेवक म्हणून कार्यरत आहे आणि हे माझंही ढाकणे साहेबांच्या नेतृत्वाखाली सलग सातवं वर्ष आहे. तर या दिंडीमध्ये आल्यानंतर आम्हाला वर्षभर काम करण्याची ऊर्जा मिळते, तसेच दिंडीमध्ये आम्हाला समाजाचं प्रबोधन करण्याची संधी मिळते. त्यामुळे आम्ही दरवर्षी या दिंडीत सहभागी होऊन येतो.
एकच ध्यास, झाडे लावा, झाडे लावा, एकच ध्यास, स्वच्छ घरोघरी घरोघरी दैनंदिन शौचालयाचा दैनंदिन शौचालयाचा
ग्रामसेवकांचा विकास. झाडे जगवा, झाडे जगवा. ग्राम विकास. शौचालय बांधा, शौचालय बांधा.
अशा प्रकारे नगर जिल्ह्यातील ही ग्रामसेवक ग्रामविकास अधिकाऱ्यांची दिंडी, भाऊसाहेब यांची दिंडी तीन दिवसाचा प्रवास करून पायी पंढरपूरला पोहोचलेले आहे. आणि या गावांनी प्रवास करत असताना, पायी पंढरपूरला पोहोचत असताना जे ग्रामविकासाचं महत्त्व आहे, ग्राम स्वच्छतेचं महत्त्व आहे, याची जनजागृती या वारीच्या वाटेवरती करत या ठिकाणी पोहोचलेले आहेत. तीर्थक्षेत्र पंढरपूरला राज्यभरातून अनेक दिंड्या या ठिकाणी पोहोचत असतात. वेगवेगळे संकल्प घेऊन, वेगवेगळ्या संकल्पना घेऊन हे वारकरी पंढरपूरला पोहोचत असतात. प्रभात पंढरपूर. पुंडलिक तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगत तुकाराम महाराज की जय, संतन की जय.